ऍक्सिडेंट झाला. आम्ही निवासी मुखबधीर विद्यालय उमरगा येथून अं, कानाची मशीन देतात एक इथून शिबिर होतं इथे श्रवण यंत्र. त्या शिबिरासाठी येत होतो. येत असताना हॉटेल भाग्यश्री येथे आम्ही सरळ येत असताना लेफ्ट साईडने पाठीमागून कारवाला आला आणि टेम्पोला कट मारला. कट मारल्यानंतर राईट साईडने कंटेनर जात होता. आमच्या ड्रायव्हरने राईट साईडला गाडी उल्यावर कंटेनरला धडकली गाडी आणि खड्ड्यात जाऊन पडली. पस्तीस. पाच सात जण जास्त लागले, बाकीच्याला किरकोळ आहे. मुखबधीर निवासी विद्यालय उमरगा. मी तिथे कला शिक्षक आहे, कालिदास भगवान लोकरे.